नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल शाकीर पठाण यांचा raja आणि मथुरने पेडगाव हिंदकेसरी ओपन मैदानामध्ये गुलाल घेतला होता. परंतु मित्रांनो, आज पुन्हा एकदा मित्रांनो आदत किंग raja या मैदानासाठी मित्रांनो सज्ज झाला होता. अं, गट क्रमांक तीसमध्ये मित्रांनो rajaचा पायरा देखील जबरदस्त होता आणि ही गाडी मित्रांनो आज गट क्रमांक तीसमध्ये पडली. तुफान असं स्पीडने गटपास झाला होता, परंतु मित्रांनो गाडी फॉल झाल्यामुळे गाडी बाद झाली आहे. अं, जबरदस्त पडला होता raja काल. मित्रांनो, rajaने गुलाल घेतला आहे. काही नाही, पुन्हा एकदा मित्रांनो पुढच्या मैदानात नक्कीच raja comeback करेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच व्हिडिओ नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. तसेच मित्रांनो, बकासूर आज गट क्रमांक ऐंशीमध्ये तास क्रमांक पाचमध्ये बबलू चाचा यांच्या rajaसोबत पाळणार आहे. तसेच पंचम हिंदकेसरी सर्जा गट क्रमांक ब्याऐंशीमध्ये पाळणार आहे. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्ह आणि H T C live sport या चॅनलवरती चालू आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.